हा जुना व्हिडिओ येत आहे मे महिन्यातला आणि इथं तुम्ही पाहू शकताय आम्ही कोल्हापूरला लग्नाला आलो होतो आणि आमचे जे जवळचे मित्र सर्कलमधले होते त्यांच्या त्यांचं लग्न होतं आणि त्या लग्नाला येणं फार गरजेचं होतं, त्यामुळे आम्ही लग्नाला आलो होतो. आणि इथं बघा अक्षता वगैरे टाकल्या आणि त्या दिवशी मी थांबले आणि हे पुन्हा गावी निघून गेले. आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी मला मंगळवार सोडून मग बुधवारी एकच दिवसमध्ये गेला असेल आणि त्याच दिवशी मी ज्या दिवशी अक्षता झाल्या त्या दिवशी पुन्हा रविवारी माझ्या स्वप्नात बाबा आले आणि भेटण्यासाठी बोलवले असं हे झालं. आणि मग एक घाय मी असं का झालं असेल असं विचार करतच म्हणाले की जाऊ देत, आता कसं चार पाच दिवस राहिले होते, त्यांना दादांकडे पाठवायचं होतं. मग आता म्हटलं त्याआधी असं का माझ्या स्वप्नात आलं असेल म्हणून मी पुन्हा मग गावी गेले आणि इथं छान लग्न असं वाजत गाजत छान झालं मग सोहळा आणि जेवण वगैरे केलं व गरमी खूप चालू होती, उष्णता खूप होती आणि त्यातच लग्नांची घाई असं हे चालू होतं, तेवढ्यातच आमचं गावचं हे चालू होतं. आणि मग मी त्यातूनच मग बा त्याच दिवशी मग एक दिवस थांबून मग मंगळवार सोमवारी रविवारी गेले गावी. शनिवारी लग्न झालं आणि श रविवारी गेले गावी. रविवारी गेल्यानंतर मग बाबांसाठी जेवण मस्त केलं. त्यांना नॉनव्हेजची आवड होती, त्यामुळं नॉनव्हेजच चिकन आणलं होतं आणि मस्त असं चिकन खाऊ घातलं. त्या दिवशी पण घातलं आणि सोमवारी पण. पण असं वाटलं नव्हतं की पुन्हा ते आपल्याला दोन दिवसांनी म्हणजे आमच्यात ते नसतील असं वाटलं नव्हतं. त्यांचं वय सत्त्याण्णव होतं आणि कळत न कळत काही गोष्टी अशा घडल्या की दोन दिवसात म्हणजे जसं काय जाणून बुजून म्हणजे त्याने मला बोलवून घेतलं असं झालं होतं. आणि खूप आम्ही गप्पा मारायचो बसलेल्या वेळेत, कारण कसं ए एकटं असल्यामुळं असं छान बोलवून बसणं बोलणं किंवा हे चालू असायचं आमचं तिथं. आणि काही छोट्या छोट्या गोष्टीत बाबा मला कुठल्याही गोष्टीत असू दे, मी शेतात असल्यामुळं कधीही स्वच्छता किंवा काय करायला लागले तरी थोडीशी मला मदतही करू लागायची. आणि मला असं वाटलं नव्हतं की काही कारणास्तव मी जात आहे गावी आणि असं काही होईल म्हणून. आणि जाता जाता ह्या गोष्टी ज्या घडून गेल्या ह्या मला स्वप्नातसुद्धा वाटल्या नव्हत्या की असं काही घडेल म्हणून. आणि सोमवारी मी करून मग तिथून परत आले गावावरून कोल्हापूरला, कारण शेडमध्ये खूप गरम होत होतं. तर मग म्हटलं आता अजून चार पाच दिवस राहिले तर आपण आपलं पुन्हा एकदा जाऊन त्यांना खाऊ पिऊ घालायचं आणि मग पाठवून द्यायचं असंही होतं. पण तेवढ्यातच अशा घटना घडल्या आणि मंगळवार गेला असेल मध्ये बुधवारी फोनवर बोलता बोलताच अशी गोष्ट घडली. आणि हे खूप वाईट वाटलं मला की अशी गोष्ट झाल्यावर की आपण नुकतंच जाऊन आलो आणि अशा म्हणजे कानावर गोष्ट पडली की मग मला एक समाधान मिळालं की जाऊ देत, आपल्याला म्हणजे खंत वाटली नाही की मी जर ते स्वप्नात येऊन म्हणजे मला असं बोलवून पण मी नाही गेले असते तर मला ख म्हणजे स असं समाधान मिळालं नसतं. आणि मला एक समाधान मिळालं की जाता जाता ते माझ्या हातचं खाऊन पिऊन गेले, त्यामुळं मला कसं एक समाधान होतं त्यामध्ये की त्यांनी मला हाक मारली आणि मी जाऊन पुन्हा एकदा त्यांना त्यांची भेट झाली असं म्हणून. आणि खूप बरं वाटलं जाऊन भेटून वगैरे आले त्यानंतर. आणि खूप म्हणजे खूप म्हणजे जवळचं हे म्हणतात ना तसं इमो गप्पा मारणं किंवा कसं गावात माझं येणं जाणं नव्हतं तरी पण कसं आम्ही पाच जेवढे ठराविक लोकं आहेत त्यांच्याकडं जाणं येणं होतं. आणि ज्यावेळी मी गा शेतावर गेले तर माझ्यासाठी म्हणजे आई आणि बाबा दोघे गप्पा मारत बसणं, बोलणं, काम करत आमचं जे एन्जॉयमेंट आहे मुलांच्याबरोबर ते करणं. आम्हाला कधी असंही वाटलं नव्हतं की गावात घर असावं किंवा काय. मुलांचंही मत असंच होतं की आम्ही तिथं जाऊन राहावं करावं असं असं. आणि त्यांचं त्यांचंही मत होतं. पण बाबांना काय माहिती सारखं चालू होतं की काही गोष्टी ते मनात अजून किती जगायचं असं त्यांचं म्हणणं होतं. पण माझं म आम्ही सारखं त्यांना म्हणायचो की आ का असं बाबा म्हणताय, असं म्हणू नका, कारण अजून मुलांची लग्न आणि हे सगळं बघायचं आहे तुम्हाला असं म्हणायचो. आणि त्यांचं वय बघा, आत्ताच्या आपल्या कृत्रिम ह्याच्यात माणसाचं एवढं वय एज होऊ शकत नाही. आणि त्यांनी जवळजवळ सत्त्याण्णव वर्षापर्यंत आयुष्य मस्त जगले आणि स्वात मस्त स्वाभिमानाने जगले. आणि नंतर नंतर कसं आपल्या तब्येतीचे थोडंसं हे पण होतं, खाण्यापिणे किंवा काय ह्या गोष्टी ज्या आहेत वयाच्या मानाने त्यांना थोड्याशा त्या खटकत होत्या, म्हणजे टॉयलेटला जाणं किंवा ह्या गोष्टी. त्यामुळं त्यांना थोडंसं मनात राहून गेलं त्या गोष्ट की आपल्याला ह्या स्वतःचं स्वतः उठून जाणं संडासला हे करत होते. पण आम्ही ज्या वेळेला त्यांना हागीज लावणं किंवा ह्या गोष्टी करत होते ते त्यांना आवडायचं नाही. आणि त्यामुळं त्यांनी थोडंसं मनाला लावून घेतलं होतं ह्या गोष्टी. आणि आजचा व्हिडिओ कसा आहे, हा व्हिडिओ माझ्याबरोबर एक आठवण म्हणून राहू दे म्हणून मी ठेवला. मी टाकणारच नव्हते, पण म्हटलं जाऊ दे, तर डिलीट केला तर आपल्या आठवणी आहेत त्या कशा आठवणी राहतात म्हणून म्हटलं हा टाकूया चला व्हिडिओ. आणि बाहेरच मस्त जेवण केलं. आणि त्या दिवशी मग रविवार होता, रविवारी केलं, सोमवार क रविवारी पण खायला घातलं रात्री आणि सोमवारी पण म्हटलं असू देत, आणि सोमवारी पण मग खायला घातलं, कारण त्यांना एवढी आवड. आणि त्यामुळं मग म्हटलं सोमवारी पण असू असला तरी जेवढं खा त्यांना खा खायचं असेल तेवढं खाऊ देत, कारण सोमवार वगैरे ते अशा गोष्टी पाळतच नव्हते मुळातच. मग त्यांना कसं हे पाळणं बिळणं, उपवास धरणं ह्या गोष्टी का कधी काही माहितीच नव्हत्या आणि त्यांचं खाण्यापिण्यावर खूप लक्ष होतं. त्याच्यामुळं मग म्हटलं त्या दिवशी पण करून घातलं आणि ठीक आहे म्हटलं आता काय वय. हा व्हिडिओ एक आठवण म्हणून टाकलेला आहे आणि आवडल्यास नक्की लाईक करा. ह्या गाव गावच्या दोन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि खूप मनाला.